पाहिलं आम्ही पाणी मारायचं काम चालू होतं. बाबांनो, आम्ही दररोज कथा, दररोज या गावाला कथा, त्या गावाला कथा, अक्षरशः त्या कथेमधून थोडस म्हणलं आपण बाजूला जावं, थोडस एकांतात यावं, एक महिना थोडस निवांत नर्मदा माईकडे फेरी करून यावं, प्रदक्षिणा करून यावं. अचानक गाडीत जाऊ किंवा असं बसू असं म्हटलं होतं, पण आईचं दर्शन घेतलं आणि आईने काय आज्ञा दिली, आम्ही पायी चालायला लागलो. लक्षात घ्या, पायी चालता चालता म्हणलं आता गाडीत बसता येणार नाही. आमच्याकडे आहे तो कुंभमेळा प्रयागराजला, तिथं जाणं आमचं कर्तव्य असतं. परंतु म्हणलं आता आईनं पायी चालायला लावलं, आपण आता कथा करायची नाही म्हणून इकडे आलो, परंतु तिकडे कथा बंद करावा तर आईने इकडे कथा सुरू करायला लावली नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती. किती लीला असते बघा, कुठेही जा, जेथे जातो तेथे तू माझा. लक्षात घ्या, भाग्यवान आहे. एकदा काय झालं, एक राजा होता पूजा करायचा, आणि एक आपला आदिवासी गुराखी बिचारा आला, त्याने ती पूजा पाहिली. बघा, आपला सनातन धर्म किती पवित्र आहे. आपल्या धर्मामध्ये जी पवित्रता आहे, जी पात्रता आहे, विश्वाच्या पाठीवर कोणताच असा धर्म नाही की तो सनातन धर्म आहे आणि त्याला आधारित आपण आहोत. त्याला म्हणतात परधर्म भवावया स्वधर्म निधनम श्रेय. आपला जो धर्म आहे तो पूजा करणं, आपला धर्म आहे महादेवाला दररोज पाणी टाकणं, आपला धर्म आहे मातृदेव भव, पहिला आपल्या आईला देव मानायचं, मातृदेव भव. आपला धर्म आहे पितृदेव भव, म्हणजे आपल्याला पितृला देव मानायचं, आपल्या वडिलाला देव मानायचं, नंतर गुरु लोकांना देव मानायचं, नंतर आपल्या मंदिरातल्या देवाला देव मानायचं. हा आपला धर्म आहे. गाईला सुद्धा देव मानायचं, नवे नवे गंगेला सुद्धा देव मानायचं, आणि ज्या पृथ्वीवर खाता त्या पृथ्वीला सुद्धा देव मानायचा. हा असा आपला धर्म आहे. लक्षात घ्या, असा पवित्र धर्म प्रत्येक ठिकाणी धर्म मानायचा. याचा अर्थ तुळशीचं पान तोंडात टाकलं तरी मोक्ष आहे. नर्मदा माईने दर्शन दिलेले आहे. जनार्दन स्वामी महाराष्ट्रात फार महान, म्हणजे साक्षात भगवान शंकराचं तीन वेळेस दर्शन झाले जनार्दन स्वामी हे आपल्या जे समोर आहे त्यांनी. आणि ते ओंकारेश्वरला आले, एकवीस दिवस अनुष्ठान केलं आणि गंग नर्मदा माईला स्नानाला गेले. नर्मदा माईने आतमध्ये घेऊन टाकलं. तीर्थ तीर्थ त्याला म्हणतात चक्रतीर्थ. सगळे ते जवळचे ते रडायला लागले, आता बाबाजी गेले, बाबाजी गेले. पण गंगा नर्मदा माईने असं धरलं, अर्ध्या एक तासाने परत काठावर आणून फेकलं तर हजारो फुलवर आले. याचा अर्थ नर्मदा मैया संताला किती जीव लावते.
लक्षात घ्या बरं, त्यांना प्रत्यक्ष नर्मदा माईचं दर्शन झालं. जसं गजानन महाराजांना नौकेत छिद्र पडलं ना आतमध्ये गंगा आली, नर्मदा मैया आली, तसं प्रत्यक्ष बाबाजींना. असं एक जण एक महात्मा ऐका तुम्ही, आणि त्यांनी सांगितलं नर्मदा मैया मला भगवान शंकराचं दर्शन झालं पाहिजे. काय कोण म्हणतं असं? एक महात्मा. आणि शंभर महात्मे घेतले आणि फिरायला लागले. पहिली प्रदक्षिणा त्यावेळेस किती अवघड असेल, दुसरी प्रदक्षिणा, आणि तुमच्यासारखे त्यावेळेस सुद्धा जे आपल्याकडे असायचं ते द्यायचे बरं का. सगळ्यात तुम्ही जर इथलं एक कण दिलं तर तुम्हाला हजार पट मिळणार. तुम्ही थोडंसं जर इथं दिलं तर नर्मदा मैया तुम्हाला कोटी फळ देणार. तुम्ही इथं एक जण नुसतं थोडंसं जेव घातलं तर तुम्हाला हजार ब्राह्मण जेव घातल्याचं पुण्य मिळणार. नुसतं या भूमीचं महत्व आहे. सहस्त्र यज्ञ केल्याचं पुण्य मिळणार, अश्वमेध यज्ञाचं पुण्य मिळणार. म्हणून अशी प्रदक्षिणा करत होते. प्रदक्षिणा करत असताना मैया आम्हाला भगवान शंकराचं दर्शन झालं पाहिजे. काय म्हटले? आता पहिली प्रदक्षिणा झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, एकशे आठ प्रदक्षिणा झाल्या त्या महात्म्याच्या. किती झाल्या? एकशे आठ झाल्या. आणि मग नर्मदा माईमध्ये गेले ना, आता देवा म्हणजे जर मला भगवान शंकराचं दर्शन झालं तर मी आता प्राण देऊन टाकतो असं म्हणणार. तर नर्मदा माईने हात धरला, म्हणे बाबा प्राण नको देऊ. म्हणे का असं? म्हणे बघा तुम्ही पहिल्या प्रदक्षिणापासून भगवान शंकर जे तुमचं स्वयंपाक बनवते ना.